नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखाचा आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत हरभराच्या पानांची भाजी. आपण जे हरभरे खातो त्याची पानं असतात त्याची ही भाजी आहे. अगदी दुर्मिळ स्वरूपात आपल्याला म्हणजे मार्केटमध्ये मिळणारी ही भाजी फार कमी प्रमाणात आपण दिसेल मार्केटमध्ये, जास्त प्रमाणात आपल्याला नाही मिळत. अनेकांना माहितीही नसते की हरभऱ्याच्या पानांची भाजी केली जाते. अगदी पालेभाजीच आहे. चला तर मग पाहूया आपण यासाठी लागणारं साहित्य. इथे मी हरभऱ्याची पानं घेतलेली आहेत साफ करून. हे बघा, हे अशा पद्धतीने दिसते. ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, मग आपण चिरणार आहोत. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. तसेच इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण, एक 6-7 मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीपुरती मीठ घ्यायचं आहे, थोडंसं मी हिंग घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. तेल थोडं मी जास्त घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण ही भाजी धुवून घेतलेली आहे आणि ती आपण बारीक चिरून घेऊया. इतर पालेभाजींसारखीच आहे पण चविष्ट लागते, नक्की एकदा करून बघा तुम्ही. ही मी बारीक सर्व भाजी आता चिरून घेणार आहे. आपली ही भाजी आपण सगळी चिरून घेऊया. नंतर इथे मी पॅन गरम करत ठेवला. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडं मी जास्त मैत्रिणींनो ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये नंतर आपण लाल सुक्या ज्या मिरच्या आहेत आपण घेतल्या होत्या त्या घालणार आहे. त्या थोड्या आपल्या तडतडल्यात म्हणजे फ्राय व्हायला लागल्या की लगेच आपण त्यात लसूणसुद्धा घालून घ्यायचं आहे. लसूण आपण इथे टेचून घ्यायचं आहे. लसूण आणि आपली मिरची तळून झाली की नंतर आपण त्याच्यामध्ये आपण जो चिरलेला कांदा घेतलेला आहे तो घालणार आहोत. आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपण व्यवस्थित तळून घेऊया. कांदा आपला झालेला आहे परतून, आपण बघू शकता. पालेभाजीप्रमाणेच ही भाजी शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळे थोडासा कांदा मी जास्त घेतलेला आहे कारण भाजीचं प्रमाण खूप कमी होतं. नंतर आपण जो हिंग घेतला होता तो आपण हिंग घालायचा आहे. हिंग आपण फ्राय करून घेऊया त्याच्यावरती. नंतर आपण भाजी जी घेतली होती ती भाजी आपण इथे कांद्यानंतर घालणार आहोत.
त्यातच आपण आपली
भाजी घालून झाल्यानंतर आपण पूर्ण मिक्स करून घेऊया.
घालून घेणार.
एक साधारण 2-3 मिनटं, एक 3-4 मिनटं आपण वाफ काढून घ्या. ही भाजी लवकर शिजते मैत्रिणींनो. गॅसची फ्लेम मात्र मी इथे कमी ठेवणार आहे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. आपण बघू शकता भाजी आपली व्यवस्थित मिक्स झालेली आहे. खरोखर खूप छान लागते. मी सुद्धा करून बघितली, खूप छान लागते आणि तुम्ही नक्कीच एकदा करून बघा, तुम्हालाही आवडेल. इथे एक मी 3-4 मिनटं एक वाफ काढून घेणार आहे. 4-5 मिनटं म्हणा, पालेभाजीप्रमाणेच मस्त अशी आपली वाफ काढून झालेली आहे. नंतर त्यामध्ये आपण ओलं खोबरं जे घेतलं होतं किसलेलं ते घालणार आहोत. आपण बघू शकता आपली भाजी शिजत आलेली आहे. शिजायला अगदी फारसा वेळ लागत नाही. मीठ घालून घेऊया चवीपुरते आणि ओलं खोबरं ते घालून झाल्यानंतर आपण व्यवस्थित ती भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि एक 2 मिनटं साधारण आपण झाकण ठेवून त्याच्यावर एक वाफ काढूया. अगदी सहजतेने आपली भाजी तयार झाली आहे. मी नक्कीच ट्राय केलेली आहे, तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हीसुद्धा कशी वाटली ही रेसिपी ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. आपण हरभरा म्हणजे चण्याची भाजी आपण अनेक वेळा खातो, पण ही भाजी पण एकदा नक्कीच खाऊन बघा. एक 2 मिनटं मी वाफ काढून घेणार आहे आणि चपाती भाकरीसुद्धा पण खूप छान लागते भाजी. मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचा नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आपली भाजी तयार झालेली आहे, ती आता आपण खाण्यासाठी घेणार आहोत. मस्त वास येतोय भाजीचा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलला लाईक करा आणि नक्कीच शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगा.